यंदाच्या Diwali मध्ये Anandacha shidha नाही अशी माहिती समोर येते. आनंदाचा शिधा योजना आर्थिक चणचणीमुळे लवकरच बंद होण्याची शक्यता आहे. Eknath shinde मुख्यमंत्री असताना सरकारनं Shiv jayanti, Gudi Padwa, Dr babasaheb ambedkar jayanti, Ganesh utsav आणि Dussehra Diwali ला Anandacha shidha देण्यास सुरुवात केलेली होती. यंदा गणेशोत्सवामध्ये Anandacha shidha मिळाला नाही आणि आता Diwali ला देखील आर्थिक अडचणींमुळे तो देता येणार नसल्याची सूत्रांची माहिती आहे. तर Eknath shinde मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू करण्यात आली होती, मात्र यंदा Diwali तही Anandacha shidha मिळणार नाही अशी माहिती सूत्रांकडून येते. Nilesh gudhavale आपले प्रतिनिधी फोनवरून आपल्या सोबत आहेत. निलेश, Eknath शिंदेंची महत्वाकांक्षी योजना आता आर्थिक चणचणीमुळे बंद करण्याची वेळ आली आहे.
Shivbhojan thali पाठोपाठ आता Anandacha shidha योजना जी आहे ही देखील आता बंद होती की काय अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. कारण ज्यावेळेस Anandacha shidha द्यायचा असतो त्याच्या एक महिना आधी प्रशासनाच्या वतीनं अन्न नागरी पुरवठा खात्याला तसा प्रस्ताव तयार करण्यासंदर्भात सांगण्यात येतं आणि त्यानंतर त्या सणामध्ये आनंदाच्या शिधाचं वाटप होतं. आता 2 आठवड्यांवर Diwali आलेली आहे, मात्र अद्याप कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव तयार नाहीये. खरं तर राज्य सरकारच्या वतीने एक महत्वाकांक्षी ही योजना सुरू करण्यात आली होती. 100 रुपयामध्ये 1 किलो पामतेल, रवा, Chana dal व साखर असे 4 जिन्नस 100 रुपयांमध्ये देण्यात येत होते आणि त्याचा लाभ जवळपास 72 लाख शिधापत्रिका धारकांनी घेतला होता. राज्य सरकारनं साधारणपणे 2400 कोटी रुपये यावर खर्च केले होते. मात्र आता विधानसभा निवडणुका होऊन गेल्या, साधारणपणे 1 वर्ष सरकारला होते, मात्र तरी देखील अद्याप हा जो Anandacha shidha आहे हा कोणत्याही सणाला देण्यात आला नसल्याचं आता समोर येते. Madhavi.
निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.